हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम Shri Swamisamarth. तर आज आहे मंगळवार, म्हणजेच अंगारका अंगारिका Chaturthi आहे आज आणि माझा उपवास पण असतो. तर आज एक दीड तासाचा वॉक झालेला आहे माझा सकाळी सकाळी. आत्ता वाजलेले साडे आत्ता वाजले सहा आणि मी वरती आले ते साडेचारला. आज लवकर येण्याचं कारण हेच की आज Angarika Chaturthi आहे, त्यामुळे मला सेवेला टाईम मिळावा म्हणून मी लवकरच वरती आले. आणि तसं तर मी पाचचा अलाराम लावला होता, पण लवकरच जाग आली, सव्वा चारलाच जाग आली. तर मग मी साडेचारपर्यंत मी वरती आले आणि मग दीड तासाचा तर आता वॉक झाला आहे आणि आता जाते आहे खाली. तर भरपूर दिवस आधी म्हणजे अगोदर मी Weight Loss केलं होतं, म्हणजे चालूच होतं माझं Weight Loss, पण त्याच्यामध्येच मला थोडी आजारी पडले, त्यामुळे मला आठ आठ दहा दिवस मी भरपूर सारा आराम, <laughs> भरपूर सारा चीट आणि मेडिसिन्स वगैरे खाऊन बरंच वे वेट वाढलं आहे. तर मी आता परत Weight Loss जर्नीला कालपासून स्टार्ट केलं आहे. तर मी आता प्रत रोज एक शॉर्ट्स पण टाकणार आहे की मी कसं कसं काय काय Weight Loss करते ते. तर कालचा मी एक शॉर्ट अपलोड केलेला आहे ऑलरेडी. तर आता आजचा पण एक शॉर्ट करेल, पण आज शॉर्टसोबतच लाँग व्हिडिओ पण करणार आहे, कारण आज आहे Chaturthi. तर कशा पद्धतीने सेवा, कशा पद्धतीने घरातलं काम वगैरे ते ते सगळं रुटीन मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. आणि आज म्हणजे कालपासून मी पिल्लूला पण शाळेत म्हणजे अंगणवाडीत घेऊन जाते, तर ती एक ड्युटी माझ्या मागे वाढलेली आहे. त्याच्यामुळे मला आता थोडंसं अजून मला मॅनेज टाईम मॅनेज करून सगळं करावं लागतं आहे. तर आज तसं तर उपवासच आहे, स्वयंपाकाचं वगैरे टेन्शन नाही आहे, पण तरी पण बाकीचं त्याचं खाणंपिणं आणि तसंच मी म्हटलं स्कूलला बिट्टूला घेऊन जातानाच तिथं स्कूलच्या तिथं जवळच गणपतीचं मंदिर आहे, तर गणपतीच्या मंदिरात पण सकाळी जाऊन यावं त्याला स्कूलवरून आणताना. तर स्टेट येऊन मी दाखवतेच तुम्हाला पुढं मी कसं काय करते ते. तर चला कंटिन्यू करा व्हिडिओ.
तर वरतून वॉक करून खाली आल्यानंतर पहिली ड्युटी म्हणजे सगळे घरं झाडणं. बेडरूममध्ये पिल्लू आणि त्याचे पप्पा झोपलेले होते म्हणून बेडरूम नाही झाडली, पण हॉल आणि किचन झाडली, क्लीन करून घेतली. आणि त्यानंतर घेतलं लिंबू पाणी. अर्धा लिटर पाण्यामध्ये अर्धा लिंबू पिळून मी घेते आणि त्या ते झाल्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी एक कप ग्रीन टीसुद्धा घेते. आणि ग्रीन टी घेऊन झाल्यानंतर पंधरा वीस मिनिटांनीच हे करते आपला वर्कआउट. आणि वर्कआउट झाल्यानंतर पंधरा मिनिट टमी ट्विस्टरवर देखील मी व्यायाम करते. आणि वर्कआउट, टमी ट्विस्टरचा व्यायाम वगैरे सगळं झाल्यानंतर अर्धा तास मी कं म्हणजे असंच निवांत बसून पाणी पिते. आणि सगळं आवरलं, डबल आंघोळ केली आणि मग परत खाली गेले, दुर्वा वगैरे फुलं ते आणले गणपती बाप्पासाठी आज अंगारिका Chaturthi असल्यामुळे. आणि त्यानंतर पूजा वगैरे ते केली, गणपती बाप्पांचा अभिषेक केला ओम गं गणपते नमः या मंत्राने. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा वाहिले, फुलं वाहिले आणि खूप छान अशी प्रसन्न आजची पूजा झाली. मन अगदीच शांत आणि असं प्रसन्न वाटत होतं. आणि एकदा पूजा झाली ना तर घर अगदीच प्रसन्न होऊन जातं. देवाच्या पूजेने घर अगदीच प्रसन्न झाल्यानंतर दारही प्रसन्न करावं म्हटलं म्हणून बाहेर रांगोळीसुद्धा काढून घेतली मस्त. आणि हे पाहू शकता किती सुंदर माझे कुंडीतले रोपं पण हे झालेले आहेत. आणि त्यानंतर मोदक बनवले, कारण मी पिल्लूला शाळेत सोडवायला जात होते, तर म्हटलं मग येतानाच गणपतीचं पण दर्शन करून यावं म्हणून मंदिरातल्या गणपतीसाठी मोदक बनवले. आणि त्याला वाटलं आम्ही आता निघालेलो आहे शाळेत, त्याला म्हणजे अंगणवाडीत घेऊन जायला, तर आज आम्ही दोघंही मॅचिंग मॅचिंग झाले, तर त्याला वाटलं गाडीवरतीच जायचं आहे, तर म्हणून तो गाडीच्या तिथं थांबला होता. नंतर तो आला आणि नंतर शाळेत पण मस्त एन्जॉय करतो, छान त्याला आवडतं शाळेत पण. आणि भरपूर अशी गरमी, स्वेट <laughs> स्वेटिंग झाली होती मला येईपर्यंत. आणि शाळेत आल्यानंतर त्यांना इथे नाचणीचे बिस्किट्स वाटप झाले, म्हणजे सगळ्यांना शाळेत असे हेल्दी ना नाचणीचे बिस बिस्किट्स आज मिळाले होते. काल राजगिऱ्याचा लाडू मिळाला होता आणि पिल्लूने ते बिस्किट घेतलं आणि खात होता. मेन म्हणजे त्याला आवडलं ते बिस्किट, कारण त्याच्यामध्ये थोडंसं चॉकलेटी फ्लेवर पण होता, कारण वासावरूनच कळत होतं की चॉकलेटी फ्लेवर होता. तसं मला मी तर काही टेस्ट वगैरे नाही केलं, कारण मला उपवास होता आणि माझी डायटिंग पण चालू आहे. आणि बिस्किट खाऊन झाल्यानंतर थोड्या वेळाने खिचडी वाटप झाली, तर हे आमचे लेकरं लगेचच तिथे डबा घेऊन पोहोचले आणि डब्यात त्यांना खिचडी दिल्यानंतर खात होता. त्याला म्हणजे एन्जॉय करतो तो. घरी असं खा म्हटलं तर खात नाही, पण तिथं गेल्यानंतर सगळ्या मुलांच्या सोबत सगळ्या मुलांचं पाहून, एकमेकांचं पाहून नादा नादाने खातो पण आणि एन्जॉय करतो. मला म्हणतो माझा फोटो माझा फोटो काढ मला म्हणत होता. मग असे असे ॲक्शन करत होते हे दोघंजणं, बिट्टू आणि राघव. आणि त्याला फार आवडतं असे फोटोज वगैरे काढायला आणि प्रत्येक फोटोमध्ये तो पोज देतो ह्या अशा आणि नखरे करतो. त्यानंतर त्यांची स्कूल सुटली आणि मग आम्ही निघालो. तर आम्ही इथंच स्कूलच्या शेजारी गणपती मंदिर आहे, आता तिथं आलेलो आहोत दर्शनासाठी, कारण आज आहे अंगारका Chaturthi.
चल. वाव. हम्म. अगं खूप दिवसांनंतर Angarika Chaturthi आली ना. बाप्पा, ए बाप्पा, सुखाचं ठेव मला. वा जय बाप्पाला. हा हा, आणि पाय पड, जय कर बाप्पाचा, जय कर, जय बाप्पा. ठेव इथं. हा हा, जय बाप्पाला ठेव. हा, आई तू जय बाप्पा आहे का? राघवला दे एक. घे. हा, तुम्ही दोघच गणपती बाप्पा आहेत आमचे, आहे ना? एक असं ठेवायचं बाबी बाप्पाला. आता ते कशाला ठेवतो? हळू हळू हळू.
बाप्पाचं दर्शन केलं आणि घरी आलो. दर्शन करायला तिथं लॉकच लावलेलं होतं आम्ही गेलो तेव्हा, त्याच्यामुळे बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि घरी आल्यानंतर मी पिल्लूला झोपी लावलं आणि झोपी लाव त्याला झोपी लावता लावताच मी अर्धा पाऊण लिटर पाणी पिऊन घेतलं. त्यानंतर आज उपवास असल्यामुळे मी आज ॲपल घेतलं होतं ब्रेकफास्टसाठी. तर हे ॲपल एवढंच खूप होतं, कारण खूप बारीक चावून मी खाते, तर त्याच्यातच माझं भरपूर पोट भरलं. आणि ॲपल खाऊन झाल्यानंतर पंधरा मिनिटांचा वॉक केला. पंधरा मिनिटांचा वॉक केल्यानंतर म्हणजे ॲपल म्हणजे आपण जे ब्रेकफास्ट करतो ते ब्रेकफास्ट झाल्यानंतर एक तासानंतर मी ग्रीन टी घेतली. आणि त्यानंतर घरातले राहिलेले जे काही कामं होते ते आवरून घेतले. आणि त्यानंतर आता डिरेक्टली संध्याकाळीच मी व्लॉग सुरू केलेला आहे, कारण दु नंतर दु दुपारी लक्षातच नाही राहिलं की मी व्लॉग स्टार्ट केला होता. तर या ठिकाणी मी बनवते आहे मोदक. तर मोदक सिंपल साखरेचेच बनवले होते, तर सकाळी पण बनवले होते, पण सकाळचे जे मोदक होते ते मंदिरातल्या बाप्पासाठी होते, पण आता हे संध्याकाळी जे बनवते ते घरातल्या बाप्पासाठी बनवते, कारण सकाळी घरातल्या बाप्पांना तर गुळ खोबऱ्याचाच नैवेद्य ठेवला होता आणि त्यांना तोच नैवेद्य खूप आवडतो.
त्याच्यामुळं सकाळी गूळ खोबऱ्याचा ठेवला होता, पण संध्याकाळी उपवास सोडण्यासाठी मोदक उपवास असल्यावर मोदक करावेच असं म्हणतात, तर ते मोदक मी बनवतीये. तर सकाळी पण मी अकराच बनवले होते आणि हे पण अकराच बनवले आहेत. तर तव्यावरतीच तेल टाकून शॅलो फ्राय टाईप असे केले आहेत, कारण खूप तेलात तळले ना तर ते तेल पण खूप तेलकट तेलकट ते मोदक पण लागतात आणि ते तेल पण खराब होतं, चिकट चिकट होतं गोड ह्याच्यामुळे. त्याच्यामुळे मग हे असेच तव्यावरती हे केले. आणि आमच्या पिल्लूची फरमाईश होती आज, त्याला रील्स पाहता पाहता त्याला एक असा पुरीचा व्हिडिओ दिसला, म्हणजे मी रील्स पाहत होते तर त्याचं लक्ष गेलं, तर ते पुरीचा व्हिडिओ दिसला, तर तेव्हापासून मम्मा पुरी बनव पुरी बनव असंच चालू होतं, म्हणून मग त्याच्यासाठी आज पुरी बनवली. तर नऊ दहा पुऱ्या मी बनवल्या, म्हटलं देवाला पण नैवेद्य होईल आणि त्यानंतर त्याला त्याचं पण खाणं होईल, आणि म्हणून मग नऊ दहा पुऱ्या. आणि काही आहो म्हटले की त्यांना पुरी खाण्याची इच्छा नाही आहे, त्यांना चपाती खायची, मग त्यांच्यासाठी परत दोन तीन चपात्या. आणि मी सध्या भाकरीच खाते, तर माझ्यासाठी एक भाकरी, म्हणजे तिघांसाठी तीन वेगळ्या प्रकारचे मेनू आज मी बनवले होते. तर या ठिकाणी पुरी पण झालेली आहे आता माझी बनवून. तर ही कढई आहे तर ती मी ही तळण्यासाठीच ठेवलेली आहे. पिल्लूला असंच कधी पण काही पण खाऊशी वाटतं, कधी पापड तळून दे किंवा चकली तळून दे, काही पण असं म्हणतो, तर त्यासाठी ही स्पेशल ही छोटीशी कढई त्यालाच ठेवून दिली. आणि त्याच्यामुळे ती अशी रेडिश रेडिश झाली, ती खूप घासली तरी ती निघत नाही, मे बी ते तेलामुळे चिकटपणा झालेला आहे, त्याच्यामुळे ती तशीच दिसते. तर या ठिकाणी पुऱ्या बनवून झाल्यात आणि ह्या उरलेल्या पिठाच्या मी आता चपात्या पण बनवून घेणार आहे, जे आहोसाठी मला चपात्या बनवायच्या होत्या. तर उरलेल्या पिठाच्या तीन चपात्या झाल्या, बाकीच्या दहा दहा बा दहा नऊ दहा अशा असतील पुऱ्या, तर तेवढ्या पुऱ्या. आणि ह्या ठिकाणी मी हे एक बाजरीची भाकरी माझ्यासाठी बनवलेली आहे. तर खूप पातळ केली म्हणून ती मोठी दिसते, तशी ते उंडा छोटाच होता, पण मी पातळच करते, मला पातळ भाकरी जास्त आवडते जाड भाकरीपेक्षा. तर या ठिकाणी माझी भाकरी पण बनवून झाली, पुऱ्या बनवून झाल्या, चपात्या बनवून झाल्या, भाकरी पण बनवून झाली. आणि आज मी भाजीमध्ये बनवली होती मिक्स व्हेजची भाजी. त्यामध्ये काही नाही, सिम्पल कांदा, टोमॅटो आणि एक वांगं होतं, एक गाजर, एक बटाटा, दोन तीन शिमला मिरची अशा पद्धतीने मी मिक्स व्हेजची भाजी केली. त्यानंतर बाप्पांना नैवेद्य दाखवून घेतला. नैवेद्यामध्ये काही नाही, पुरी आणि भाजी आणि हे आपलं मोदकचा नैवेद्य ठेवला. आणि त्यानंतर बाप्पांची आरती पण करून घेतली.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मानस कामना पूर्ती.
मंगलमूर्ती.
जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया.
केशरा, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मानस कामना पूर्ती.
जय देव जय.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, रामाचा वाटपाय सजना, संकष्टी पावावे देवानी रक्षावे धना.
दास
जय देव जय देव जय मंगलमूर्ती मूर्ती.
ओ श्री
दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मानस पूर्ती.
कामना
जय देव जय
Ganpati bappa मंगलमूर्ती
morya. मोरया.
घे.
घे बघ.
हम्म.
आरती झाली, नैवेद्य दाखवला आणि पार पडली माझी आमची आजची अंगारका चतुर्थी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि हो, माझा आज thirty days hard weight loss चॅलेंजचा दुसरा दिवस होता, तर तोही व्हिडिओ मी पूर्ण शूट केला आहे, तर शॉर्ट्समध्ये पाहायला विसरू नका. चला तर मग भेटूया शॉर्ट्समध्ये. तोपर्यंत सर्वांना Shri Swamisamarth.